W C L चोर है, गली गली में शोर है. W C L चोर है, गली गली में शोर है.
W C L चोर है.
गली गली में शोर है.
W C L चोर है.
धन्यवाद. आणि या त्रासामुळे इथल्या दोन तीन युवकांनी आत्महत्या सुद्धा केलेली आहे. इतकं लांबपर्यंत हे प्रकरण गेलं असून सुद्धा डब्ल्यू सी एल चे अधिकारी अजूनही जागे झालेले नाहीये. त्यांचं नाव सीमा विष्णू गमे, मी पंधराखेडी गावाला राहते. या गेल्या चार वर्षापासून कोटोडी इथे डब्ल्यू सी एल मध्ये आमचा अ, कोयला पीडित ख- शेतकरी या संदर्भामध्ये बेमुदत असं आंदोलन सुरू आहे आणि आमच्या मागण्याही चार वर्षापासून सतत अ, चालू आहे, पण डब्ल्यू सी एलचे अधिकारी आमच्या मान्य मान्य करत नाही आहे. त्यामुळे इथला पूर्ण संपूर्ण शेतकरी हा ग्रस्त झालेला आहे आणि या त्रासामुळे इथल्या दोन तीन युवकांनी आत्महत्या सुद्धा केलेली आहे. इतकं लांबपर्यंत हे प्रकरण गेलं असून सुद्धा डब्ल्यू सी एलचे अधिकारी अजूनही जागे झालेले नाही आहे. त्यांना या दुःखग्रस्त शेतकऱ्यांच्या पीडा समजायला येत नाहीये. त्यासाठी आज गेल्या सहा महिन्या अगोदरही आम्ही याच प्रकारचं अकरा दिवस अ, सतत आंदोलन सुरू ठेवलं होतं. पुन्हा सहा महिन्यानंतर आम्हाला तीच प्रतिक्रिया करावी लागत आहे की आजपासून आमचं हे एकवीस तारखेपर्यंतचं बेमुदत असं आंदोलन इथे चालू राहणार आहे, जोपर्यंत डब्ल्यू सी एलचे सर्व अधिकारी आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करत नाही. त्यामध्ये सहा मागण्या अशा आहे. मुख्यतः कोटोडी या गावाला जागेचं पुनर्वसन पाहिजे आहे. त्याच प्रकारे पंधराखेडे या गावातील अ, शेतकऱ्यांची जे शेती एरिगेशन आहे तिला not irrigation असं दाखवलं गेलं आहे, सिंचित नाही, त्यावर सुद्धा पुन्हा नव्याने सर्वे झाला पाहिजे अशी आमची मान्यता आहे. त्याच प्रकारे एरंड एका सातबाऱ्यावर घरातील एका व्यक्तीला नोकरी देण्यात यावी, हा आर एन आर आयचा न्याय आहे, तो सुद्धा आम्हाला पाहिजे आहे. त्याच प्रकारे कोटुडी एरंडगाव गावाला जे पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, सध्या ते दूषित पाणी त्यांना पिण्यात येत आहे, त्याचं सुद्धा निवारण या डब्ल्यू सी एलच्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर करावं ही सुद्धा आमची मागणी आहे. त्याच प्रकारे ज्यां- यांच्या गावात कोटुडी आणि एरंडगावाला जे जागेचं व्हॅल्युएशन आहे त्या जागेनुसार त्यांना त्यांचा भाव द्यावा, मोबदला द्यावा अशी सुद्धा इच्छा ग्रामस्थांची करकडाटूनची डब्ल्यू सी एल ला विनंती आहे. जे त्यांना व्हॅल्युएशन नुसार जे पैसे दिल्या जात आहे, कोणाला वीस हजार, कोणाला पन्नास हजार, हे त्यांना मान्य नाही आहे. त्याचं देखील पुन्हा त्यांनी घसरा प्रमाणे सर्वे करून त्यांना त्या जागेचा मोबदला ज्या प्रकारे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत दिला जातो त्याच्या दुप्पट दामाने त्यांना दिला जावं, अन्यथा त्यांना पुनर्वसन करून त्या जागी नव्याने डब्ल्यू सी एलच्या अधिकाऱ्यांनी स्वतः घरं बांधून द्यावे ही सुद्धा मागणी आमची आहे. आणि ह्या सर्व मागण्या जोपर्यंत आमच्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आमचं कडकडाटीचं हे आंदोलन असंच चालू राहणार आहे. आणि यामध्ये आम्हाला कोणीही कोणीही दबावू शकत नाही किंवा कोणीही आमच्या आंदोलनात आम्हाला मागे हटवू शकत नाही आणि आम्ही सुद्धा कोणाच्या दबावामध्ये येणार नाही आहोत. सर्व शेतकरी, महिला आणि पुरुष सर्व मिळून आम्ही एकत्र हे आमचं आंदोलन या प्रकारे जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीये तोपर्यंत सतत चालू राहणार आहे. ही आमची डब्ल्यू सी एल ला अ, करकड विनंती नाही आहे, हे आमच्या डब्ल्यू सी एल ला सांगणेच आहे की एक तर ते इथून पळून जातील, नाहीतर मग आम्हाला इथे आमचा न्याय द्यावा लागेल, हेच आमची विनंती आहे.